फायनली आता आलेले गणपती बाप्पा. फायनली या मुवमेंट साठी आम्ही वेट करत होतो. ही लाईन आम्ही क्रॉस करून जवळपास 7 तास झाले आणि आम्ही अजून पण रांगेत आहोत. तुम्ही
1-2 सेकंड का दर्शन, लेकिन गूज़बम्प्स.
रहिवाशी रांग इथून चाललोय, बघूया आता पुढे काही प्रॉब्लेम होतो का. तो लोगो तो एकदम भारी दिसतो, बघूया. Chintamani चा लोगो भेटला तर बघ, घ्यायचा आपल्याला.
मोकळीच्या Chintamani चा.
च्या गल्लीतून केवढा गणपती जातो तुम्हाला दाखवतो. महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती आहे. आता आम्ही लालबागच्या राजाच्या एंट्रन्स गेटला आलेलो आहोत. जवळपास सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी गौरव कदम स्वागत करतो तुमचं आपल्या लाडकी युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे gaurav Live. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत मुंबईला गणपती दर्शनासाठी. जवळपास सकाळचे 7:45 वाजलेले आहेत आणि माझ्यासोबत आहे माझे सर्व हे मित्र. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आम्ही आहे चिंचपोकळी स्टेशन जवळ. आता आम्ही चिंचपोकळीचा Chintamani किंवा lalbaugcha Raja बघणार आहोत, दर्शन घेणार आहोत. तर चला.
गणपती दर्शनासाठी जर तुम्ही रेल्वेने येणार असाल तर Chinchpokli railway station, Currey road railway station हे बेस्ट आहे, कारण या दोन रेल्वे स्टेशनपासून सर्वच गणपती मंडळ हे अगदी जवळ आहे.
रेल्वे स्टेशन पासून उतरलो आणि इतका जोरात पाऊस चालू झाला. जवळपास अर्धा ते 1 तास आमचा पावसामुळे वेट करण्यात गेला. सो आता फायनली पाऊस उघडलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी. चला. रहिवाशी रांग असती तर त्या ठिकाणी एंट्री करतोय. हे बघा,
चप्पल गेलं तर रे, चप्पल गेलं दुसऱ्याची घालून.
काही नाही, ठीक आहे. हे बघा, इथं लिहिलंय रहिवाशी रांग, इथून चाललोय. बघूया आता पुढं काही प्रॉब्लेम होतो का, दाखवतो तुम्हाला. काय रे, काय आलं?
अरे बुटा काढायचे वांदे ना.
आणि बाकी जी काहीच फायनली आता रहिवाशी लाईन मधून आलोय.
शूज यार.
Thanks to Swapnil. Swapnil आहे. हे बघा, ही रहिवाशी लाईन, इथं मंडळाचे सदस्य बसता, तिथून आलोय. धडक Chintamani च्या पाठीमागची साईड आहे. मैरप तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचं फायबरचं असतं. आणि यावेळेस जगन्नाथ थीम केलेली आहे वरती. फायनली आता आमचं चिंचपोकळीच्या Chintamani चं दर्शन झालंय आणि माझ्यासमोर इतकं सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता चिंचपोकळीच्या Chintamani ची.
चिंचपोकळीच्या Chintamani चा.
ठिकाणी एक गृहस्थ आले ते बाबा बघू शकता तुम्ही, एवढं वय असेल साधारणतः
85 वय त्यांचं, 85.
तरी या वयात ते आले दर्शनाला. आणि हे बघा दर्शन घेत आहे ते.
त्यांची धडपड बघू शकता तुम्ही गणपतीच्या दर्शनासाठी.
आम्ही मस्त बसलोय थोडस गाभाऱ्यात, असे सर्व बसलोय बा. असा परिसर असतो चिंचपोकळीच्या Chintamani च्या. या ठिकाणी असे कार्यकर्ते असतात. हे बघा
दादा हे दे ना मला.
इथं प्रसाद ठेवलेला आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. तर हे मुलं, आता आम्ही प्रसाद घेऊया थोडासा.
तू यायला फुटायला तर पाहिजे.
आता आम्ही चिंचपोकळीच्या Chintamani चं दर्शन करून बाहेर आलेलो आहोत आणि पाठीमागे बघू शकता हा सुंदर असा या ठिकाणी मंडप आहे. सो असा परिसर असतो पूर्ण चिंचपोकळीच्या Chintamani चा. आणि आता आम्ही चाललेलो आहोत, बघू शकता असे स्टॉल्स असतात ठिकठिकाणी. बघूया इथं काय आहे का, इयरिंग वगैरे. बघत होतो की जे Chintamani चं जे असतं ते आपण शर्टला किंवा किचन असतो तो लोगो, तो एकदम भारी दिसतो. बघूया Chintamani चा लोगो भेटला तर बघ घ्यायचा आपल्याला.
हा हा ठीक आहे, ओके बॉईज.
चलो बाकी आता बघूया मुंबईच्या राजाला,
ए गौरव, आता इकडे काळा चौकीला जायचं का गणेश गल्लीला जायचं रे?
मुंबईच्या राजाला जाऊ, म्हणजे गणेश गल्लीचा राजा. आणि then मग
गणेश गल्लीच्या राजाला ते सेटअप आहे वाटतं महाकालचं ना, उज्जैनचं.
महाकालचा सेटअप आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे.
चलो इथं काहीतरी खाताय, पिझ्झा खाताय गीस.
गाईज, इथं Chintamani चा सिम्बॉल घेतलाय गौरवनी.
हे बघा सुंदर असं एक किचन घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आता आलेलो आहे. हे चायनीज भेळ खाता इथे सकाळी 8 वाजता.
आता याला आलो कमी.
काय रे सकाळी 8 वाजता चायनीज खातोय का?
चायनीज नाही, चायनीज भेल.
चिंचपोकळीच्या Chintamani च्या इथं पूर्ण अशी खाऊ गल्ली झालेली तुम्ही बघू शकता. दोन्ही साईडला फूड स्टॉल्स आहेत, या ठिकाणी तुम्ही ठिकठिकाणी येऊ शकतात. सो चला बघूया. मला वाटत असला चिकन शोरमा आहे, पण चिकन नाही आहे, पनीर शोरमा खातोय. एकदम टेस्टी आहे. मी खाल्ला, एकदम पोटच भरला. आता बाकीचे माझे फ्रेंड्स खात आहे. अरे खाय ना, लय भारी. ही चिंचपोकळीच्या Chintamani ची कमान आहे आणि इथून पूर्ण लाईन स्टार्ट होती तिथपर्यंत. कसं आहे मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत काळा चौकीचा महागणपती या ठिकाणी. सो बघा हा गणपती 8 फुटाच्या गल्लीतून येतो फक्त. हे बघा ही 8 फुटाची गल्ली आहे आणि त्यामधून हा मोठा महाकाय गणपती येतो. तर तो बघायला चाललोय. हे बघा इथून जावं लागतं. बघा तुम्ही केवढी गल्ली आहे, म्हणजे लिटरली इथून चालू होती आणि इथं संपती. म्हणजे हे बघा हा उभा राहिलाय, इथून गल्ली चालू होती, इथं संपती. तर एवढ्या गल्लीतून केवढा गणपती जातो तुम्हाला दाखवतो.
My God.
बघा ठिकाणी असं फाउंटेन आहे आणि त्या ठिकाणी सर्वांनी कॉइन्स टाकले. बहुतेक त्याच्याने इच्छा पूर्ण होत असेल त्यासाठी. सो हा काळा चौकीचा महागणपती आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी मूर्ती आहे. आणि आता यश टाक, आता कॉइन टाकतोय त्याचा.
यश कोणता मंत्र म्हणतो आम्हाला मी सांग.
अरे पटकन सांग या, कटकन कर. अरे कोणता कॉइन आहे? 10 रुपये.
यश, तू तिला मागितलं असं तर ते भेटणार नाही तुला. मी एकच प्रार्थना मागितली माझ्या आई वडिलांना, माझ्या कुटुंबाला आणि किती गोड एकदम सुखाचं लय गोड बोलतो रे.
राजाच्या दर्शनाला चाललोय आणि या ठिकाणी एक बिल्डिंग दिसली, तिची उंची इतकी आहे की अक्षरशः तुम्ही
मी डायरेक्ट बघत राहिलो तिच्याकडे. सीमाना
ओ my God, घर बघू शकता ना ही
करू घरच्यांसाठी करू, नक्की करू.
काय विषय नाही.
गणपती बाप्पा मोरया.
आता इथे काळा चौकीचा राजा आहे आणि इकडे लालबागचा राजा. हा काळा चौकीचा मयुरेश्वर गणपती आहे. तुम्ही बघू शकता किती उंच आहे आणि वासुदेवच्या रूपात आहे. सो बाहेरचं मंडप अशा पद्धतीने, इकडून एंट्री आहे आणि इकडून एक्झिट आहे. बाकी फोटो काढताय. बाकी तुम्ही गणपती बघू शकता किती जबरदस्त आहे. म्हणजे बाई याची हाईट एवढी आहे, त्याच्या हाईट पासून गणपती बघा आता किती मोठा आहे ना. डोळे किती सुंदर आहे.
आपण लहानपणी घाबरायचो यांना.
हा खूप सुंदर. आणि डेकोरेशन बघा किती सुंदर केली. इथे चरण दर्शनची लाईन आहे, इथे जायचंय. बिल्डिंग बघा,
रात्र झाली तरी चालेल, पण चरण स्पर्श 5
5 तास लागणार आहे. चला, सिक्युरिटी चेकिंग होती, त्याच्यानंतर पुढे आता आपण चाललोय. चला, हे बघा असं प्रॉपर पूर्ण एक रॅम्प पाथवे तयार केलेला आहे सुंदर असा. चाललोय आता आम्ही आलेलो आहे आणि फायनली जी रांग आहे ती स्टार्ट झाली आहे. इकडे कोणीच नाहीये आणि इकडे बघा पूर्ण पॅक आहे.
पट्टी फक्त एक पट्टी गेली का डायरेक्ट पुढे लागून जाऊ.
सो असं 5 तास आम्हाला या ठिकाणी थांबायचंय.
अरे एवढी एक पट्टी ओलांडायची आणि मग पुढे गेलो का डायरेक्ट मग फायनल लाईन लागून जाऊ आपण.
अच्छा, असं पण मुखदर्शनला 3 तास लागणार होते आणि असे 5 तास, मग 5 तास प्रेफर केले. चलो, जवळपास आम्हाला अर्धा ते पाऊण तास झालेला आहे लाईन मधून या लाईन मध्ये आलेलो आहोत, चाललेलो आहोत. जवळपास 1.5 तास झालेला आम्ही लाईन मध्ये थांबलोय.
आपण जेवढं आलोय ना तेवढं त्याच्या डबल आहे.
आता तुम्हाला दाखवतो गर्दी किती आहे.
दुपारचे जवळपास 12:30 वाजलेले आहेत आणि जवळपास 2.5 ते 3 तास पासून आम्ही थांबलेलो आहे, इतका थकलेलो आहे. आता एक गाणे म्हणायला लागले. आता आम्हाला इथे फ्रुटी पण दिल्या फ्री मध्ये, सो त्याच्यामुळे थोडस बरं वाटलं. बाकी तुम्ही बघा पूर्ण गर्दी, एकदम थकलेलो आहे, पाय दुखतो एकदम.
काही थकलो नाही, काही थकलो नाही, काहीच थकलो नाही.
ओके,
तिकडे कॅमेरा घे मग.
हे बघा यांनी श्वास सोडला, श्वास सोडला. अलंकार, अलंकार मी काय बोललो?
प्लीज आता तू आहे ना एक काम कर, ट्रॉली मागून घे, ट्रॉली मध्ये कॅरी करून घे.
कसं वाटतंय?
गार गार वाटतंय.
एवढ्या सगळे दमून गेले गाईस, 3 तास झाले बहुतेक, अजून 1-2 तास. गाईज आता या ठिकाणी आरती चालू झाली आहे. टायमिंग झाला जवळपास दुपारचे 1 वाजले. जवळपास 4 तास झाले आम्ही लाईनीत आहे आणि अजून लाईन एवढी मोठी आहे, तर बघूया कधी कधी आमचं दर्शन होतं. आणि आम्ही लुडो खेळत होतो फोनवर, त्यामुळे थोडंसं स्ट्रेस फ्री वाटतंय. थोडंसं एक जे माइंडसेट आहे ते दुसरीकडे गेलं, त्याच्यामुळे काय वाटलं नाही. बाकी यांचे थोडे हातपाय दुखतंय बघा कसे उभे राहिले. मी यांच्या पायाच्या अंदर जाऊन लक्षात घेऊ शकता. मित्रांनो, खालच्या रांगेतून वरती आलेलो आहे आणि हे बघा ही खाली रांग आहे, तुम्हाला दिसत असेल कदाचित. आणि वरती आलेलो आहे. हे बघा अशा प्रकारची रांग आहे आणि आता या रांगेतून पार करून मग आता मंदिरात जाणार आहोत. 4 तासहून अधिक टाइम झालेला आहे आम्हाला. आणि असं आहे सर्वांच्याच पाय दुखतायत, थकलेले आहेत सर्व. बट आता लाईन फ्री झाली तर थोड्या सर्वांमध्ये एनर्जी आलेली आहे. बागचा राजा असताना लालबागचं दर्शन करायला भेटते, ते बी चरण दर्शन, त्यामुळे थोडा वेळ लागला, बट मज्जा आहे. चलो परतून असं खाली आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पूर्ण भाविकांची रांग लागलेली आहे. त्या ठिकाणी सिटिंग अरेंजमेंट आहे बघा. चला मी पण पटकन जातो, नाही तर ब्लॉगच्या चक्कर मध्ये राहून जाईल माग. मित्रांनो ठिकठिकाणी अशी पाण्याची सोय आहे आणि हे बोलताय की 4 तास लागेल अजून. इथे बघा वेटिंग बघू शकता अशा पद्धतीची. यार असं वाटतं उगाच आलो, जालमध्ये फसलो आपण एका जालमध्ये. चलो राजा मंडळाकडून चहा आणि बिस्किट आणि त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था पण केलेली आहे. सो सर्वांनी आता चहा घेतले बघू शकता, आम्ही पण घेतले. व्हिडिओ कॉलवर दाखवतोय घरच्यांना.
काही आता लगभग 6 तास होत आले आम्हाला. बघा किती मोठी रांग आहे, खतरनाक गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
खूप म्हणजे
बघा गौरव झोपलेला आहे इथं, आपण जाम झालेला आहे. बोल
खूप जाम गर्दी आहे.
काय वाटतं तुला, कधी पोहोचू आपण?
आपल्याला अजून 4 तास लागतील.
गौरवने झोपलेले, इकडून बघू शकता आपण.
जवळपास 7 तास झाले आणि आम्ही अजून पण रांगेत आहोत, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, आता आम्हाला पुण्याचे काका भेटले,
संजीव कुमार देसले.
ज्यांच्यासोबत आम्ही जवळपास 9 तासांपासून आहोत आणि खूप छान आमचं बॉन्डिंग या ठिकाणी झालेलं आहे. खूप छान वाटलं. खरं तर काका एवढ्या वयात देखील आमच्या सोबत, खरं तर खांद्याला खांदा लावून आमच्या सोबत रांगेत उभे आहेत, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे.
ही एनर्जी सोबत आहे, ही सगळी एनर्जी आहे, Positive energy.
बरोबर. <laughs>
मी आता माझी एज आहे 52, पण मी एनर्जी सोबत राहतो, कारण मला एनर्जी सोबत राहायला आवडतं, म्हणून मी एनर्जेटिक दिसतो.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पतंजली मार्केटिंग चालू आहे बघा, दूध बिस्किट आणि पनीर देत आहे.
ग्रेवी घर पे लाके बनाके.
मस्त पनीर आहे. चला, आत्ताशी इथून लाईन अशी चालली, जवळपास 9 तास झाले काही लाईन मध्ये थांबलेलो आहे, अजून सुद्धा दर्शनची आलं नाही आमचं. बघूया, खूप परीक्षा बघितली देवानी.
अजून किती? अजून 2 तास पोहोचतो आम्ही, पण चरणांना स्पर्श करतो. मी आताच एक गाणं बनवलंय.
<laughs> ते नंतर, आता नंतर सांगूया आपण.
अरे एकच कडवं आहे, बोलू दे ना.
ठीक आहे, बोल बोल.
तेरा बाप्पा है रे तू, विघ्न हरता है रे तू, अपनी चरणों में बुला ले मेरा लाल बाग तू. काय गाणं बनवलं मी आता.
इथे बघ, ही लाईन क्रॉस करून आता इथं आलोय. बघा, आपला एक सबस्क्रायबर भेटलाय. हॅलो, क्या नाम? ओके, सो चला आता आम्ही चाललोय असं इथून पुढे. पूर्ण मॅनेजमेंट आणि इथून VIP येतं बघा. आणि आम्ही बिचारे 10 तासापासून इथं थांबलोय. हे बा, तिकडून असे VIP येतात. ते अशी मस्त या रोड, या त्यांना लेन बनवली, तिथून जात त्यांना रूट आहे इथून. बाकी एवढं सगळं थांबलोय आम्ही. असं वाटतंय घामाघूम झाले, 10 तास पहिल्यांदा थांबलोय.
ए यार गौरव, असं कुठं राहतं का पण यार?
नीट स्पीड्स होता बघा. फायनली आता चाललोय. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया रे मोरया. आता कालिंग लोटांगण आरती झालेली आहे. राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 पूर्ण ही एवढी लाईन क्रॉस करून आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत लालबागच्या राजाच्या जी बॅक साईड आहे तर त्या ठिकाणी. सो ह्या ठिकाणी आहे कदाचित लालबागचा राजा, शुअर नाही आहे बट असं वाटतं की याच ठिकाणी लालबागचा राजा आहे. सो आता आम्ही इकडून असं जाणार आहोत.
इतक्या वेळ काहीच दुखलं नाही, आता लास्ट लास्टला पाय दुखतंय माझे, थोडेसे दुखतंय.
माझे नाही दुखत आहे,
आता मूर्ती बघितलं रडणार मी.
मी गाणं खूप भारी बोललो, आम्ही मस्त गाणं बोललो गाईज. फायनली आता आलेलो आहे
Yes!
Ganpati Bappa मंगल मूर्ती ईशान कुणाची.
Morya! मोरया! लालबागच्या राजाची.
फायनली या मुवमेंट साठी आम्ही वेट करत होतो. तासापासून खरं तर आम्ही रांगेत होतो आणि एक छोटासा अर्धा अर्धा मिनिटाचा तो प्रसंग होता.
अंगावर काटे आले, रडू येत.
देवाचे दर्शन घेतले आणि खूप छान फील झालं, म्हणजे फुल एक एनर्जी आली. कळालंच नाही की कोणत्या दुनियेत गेलो तो एक क्षणभरसाठी, कारण पूर्ण माहोल असा होता आणि क्षणभरात आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. आणि जे 12 तास आम्ही इन्व्हेस्ट केले, आम्ही थांबलो, तर ते वर्थ it होते असं मला वाटतं. 2 मिनिट भी नाही, ए
एक दो सेकंड का दर्शन, लेकिन गूज़बम्प्स.
माझा आता आहे. चलो फायनली आता जिना उतरून खाली आलेलो आहे. असं जिना हा उतरून आता गुलाल घेऊन चाललो. द्या ना, thank you. कुंकू दिलेलं आहे आणि इथं या ठिकाणी आमच्या चप्पल होत्या त्या घेऊया. चला फायनली भेटली माझी. 260 नंबर होता, असा तिकडे काढावा लागतो आणि मग आपल्याला भेटता. चांगली सिस्टीम आहे आणि छान देतं बघा पेढा वगैरे, म्हणजे पेढा तर बाकी आहे याच्यात घ्यायचा, तो पुढे भेटेल. इथं भेटतोय बघा पेढा. Thank you. मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत लालबागचे दर्शन करून आंबेवाडीचा राजा या ठिकाणी. तर या ठिकाणी अशी समोर गल्ली आहे आणि ह्या ठिकाणी हा आंबेवाडीचा राजा आहे. सो आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवतो. सो मुंबईला असंच असतं की लगेच गणपती दिसत नाही, थोडं आपल्याला चप्पल काढून आतमध्ये गेल्यावर गणपती दिसतो. आता आरती चालू आहे तर तुम्हाला दाखवतोय बघा.
आता आम्ही लालबाग परेल या ठिकाणी एकदम वेगळीच वाईब आहे. चला आता रोटो चालू आहे, आज Ganpati visarjan आहे बहुतेक. चला इथं लालबागचा राजा आहे, त्याच्याच तिथे गणेशा बाप्पासाठी एवढी मोठी मिरवणूक. मित्रांनो आता आम्ही लालबागच्या राजाच्या एंट्रन्स गेटला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता किती भव्य आणि सुंदर आहे. मित्रांनो हे बघा छोट्या गणपतीचं विसर्जन आहे आणि ही महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती आहे.
मित्रांनो, जवळपास सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही आलेलो आहोत रेल्वे स्टेशनवर. आता आमची ट्रेन आहे तपन एक्सप्रेस. सो थांबलोय, वेट करतोय. बाकीची मुलं तिकडे, हा इथं आराम करतोय. सो ट्रेन येईल, जाऊया. सो नाशिकला गेल्यावर भेटतो तुम्हाला.
सर पाणी असेल पाण्यामध्ये टाकून बघा, लाईट असेल जाळून बघा, कलर मध्ये फरक होणार नाही.
ट्रेन मध्ये बसलेलो आहे फायनली.
कशी पण वापरा सर, थंड पाणी गरम पाणी, धूप पसरा मच्छी 3 वर्ष आतमध्ये चालणार. घ्यायची बघा रिक्षा आहे, सीट आवाज देऊन घ्यायचंय बघायला बिलकुल फ्री आहे. आणि 20ला 1, 50ला 3 आहे. बोला व्हॅन्टेकची.
मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत कसाराच्या थोडंसं पुढे I think. आणि व्ह्यू बघा, ग्रीनरी झालेली आहे आणि ट्रेन अशी मस्त कर्व घेते बघा. फायनली आता आपण आलेलो आहोत नाशिक रोड रेल्वे स्टेशन ह्या ठिकाणी आणि खूप छान आमचा प्रवास झाला, खूप छान गणपतीचे दर्शन झाले. सो आता आम्ही जात आहोत घरी.
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया. सो हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आणि याच्यापुढे तुम्हाला काय इंटरेस्टिंग वाटलं हे नक्की कळवा. So thank you so much for watching.
अरे गौरव उठ, जायचंय आपल्याला. आता फोन पडला असता काय?
गौऱ्या काय झाले? गौऱ्या काय झाले?
आता फोन पडला असता.